हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण Osmanabad Talathi Bharti 2019मध्ये काही विद्यार्थ्यांना अंतिम निवड यादीमध्ये स्थान दिलं नव्हतं डॉक्युमेंटच्या प्रॉब्लेममुळं. तर EWS आणि कास्टमधील काही विद्यार्थ्यांची अंतिम यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे जिल्हाधिकारी कार्यालयानं. त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, माहिती अशी दिलेली आहे की उस्मानाबाद जिल्हा महसूल आस्थापनेवरील गट क तलाठी संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी पदभरतीची एकूण रिक्त पदांची प्रवर्गनिहाय जाहिरात दिनांक 28/2/2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. उक्त 45 पदे भरण्याचे अनुषंगाने प्रवर्गनिहाय अंतिम निवड व प्रतीक्षा यादी तयार करून दिनांक 21 जानेवारी 2020 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. उक्त 21 जानेवारी 2020 रोजीच्या अंतिम निवड व प्रतीक्षा यादीतील काही उमेदवारांचे नावासमोर त्यांचे जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, EWS प्रवर्गातील उमेदवारांचे पात्रता प्रमाणपत्रांचे कालावधी संदर्भात ग्राह्यतेबाबत शेरा नमूद करण्यात आला होता. शेरा नमूद करण्यात आलेल्या उमेदवारांचे तलाठी पदावरील अंतिम निवडीबाबत कार्यवाही करण्याकरिता या कार्यालयाकडून शासनाचे मार्गदर्शन मागवण्यात आले होते. त्या अनुषंगाने माननीय सहसचिव महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई यांचे पत्र पुढे क्रमांक दिलेला आहे 24/9/2020. माननीय अवर सचिव प्रशासन सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई यांचे पत्र पुढे क्रमांक आहे 14/9/2020 अन्वये तलाठी पदभरती 2019च्या अनुषंगाने EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या प्रमाणपत्राच्या ग्राह्यतेबाबत मार्गदर्शन प्राप्त झाले आहे. करिता शासनाने उक्त मार्गदर्शनानुसार 3/11/2020 रोजीचे जिल्हा निवड समितीचे बैठकीत निर्णयानुसार EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक समांतर आरक्षणाशिवाय व EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक महिला या प्रवर्गाची अंतिम निवड व प्रतीक्षा यादी खालीलप्रमाणे अंतिम करण्यात येत आहे. म्हणजे ही यादी फक्त EWS विद्यार्थ्यांचीच आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS प्रवर्गाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी. आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांची नावं आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं अंतिम यादीमध्ये नाव आलेलं आहे त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. तीनच जागा होत्या, तर या पहिल्या तीन विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे आणि नंतरचे तीन विद्यार्थी हे प्रतीक्षा यादीमध्ये आहेत.
त्याच्यानंतर महिलांमध्ये सुद्धा एकच जागा होती, त्याच्यामध्ये पहिल्या विद्यार्थिनीची निवड झालेली आहे आणि नंतरच्या दोन विद्यार्थिनी प्रतीक्षा यादीमध्ये आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. याच्यामध्ये दोन लाईन महत्त्वाच्या आहेत की EWS प्रवर्गाची अंतिम निवड व प्रतीक्षा यादी वरीलप्रमाणे अंतिम करण्यात येत आहे. EWS प्रवर्गाची सदरील अंतिम निवड व प्रतीक्षा यादी दिनांक 21 जानेवारी 2021पर्यंत वैध राहील. ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांनी हे लक्षात ठेवा की या तारखेच्या आतच तुम्हाला जॉईन व्हायचं आहे आणि लवकरात लवकर ऑफिसमध्ये जाऊन पुढची कारवाई करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.